मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta Kadam. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मुस्लिमांविषयी नेमकं काय लिहिलेलं आहे त्या Pakistan and partition of India नावाच्या पुस्तकामध्ये बाबासाहेबांनी मुस्लिमांना शिव्या घातलेल्या आहेत का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओत तुम्हाला मिळतील. ही उत्तरं मी नाही देणार आहे, ही उत्तरं बाबासाहेबांच्या या पुस्तकाच्या आधारावर तुम्हाला स्वतःलाच बघायची आहेत. हा व्हिडिओ इतका महत्त्वाचा आहे, मी तर सजेस्ट करेन की व्हिडिओ सेव्ह करा आणि जास्तीत जास्त लोकांना पाठवा. आज काही लोक असं पसरवत आहेत की बाबासाहेबांनी असं म्हणलं होतं की भारतातले सगळे मुसलमान पाकिस्तानमध्ये जा आणि पाकिस्तानमधले सगळे हिंदू भारतामध्ये या आणि असे दोन देश बनले पाहिजे. हे परवाच्या दिवशी गोपीचंद पडळकर म्हणले. खरं तर इन्सल्ट केला बाबासाहेबांचा, कारण बाबासाहेबांचे जर पुस्तक वाचल्याच्या नंतर मला काय कळलं माहिती आहे का, या माणसांनी असं काहीच नाही म्हटलेलं आहे. पानं तुम्हाला दाखवलं, पुस्तकाचे पानच तुम्हाला इथे लावून देणार आहे. ते सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. गांधीजी फाळणीच्या विरोधात होते की सपोर्टमध्ये होते याच्यावरही बाबासाहेबांनी सखोल चर्चा केलेली आहे. ते पण पानं मी इथे लावणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर जेव्हा भारत स्वतंत्र झाला नव्हता तेव्हा या देशामध्ये फाळणीविषयी चर्चा सुरू होती. बाबासाहेबांनी या काळामध्ये जी काही चर्चा सुरू होती, जे काही वाद सुरू होते, त्या सगळ्या गोष्टींवर विस्तृत लेखन केलेलं आहे. हे लेखन Pakistan and the partition of India नावाच्या या पुस्तकामध्ये येतं. Babasaheb Ambedkar writing and speeches volume 8 या व्हॉल्यूममध्ये तुम्हाला हे सगळं लिखाण सापडेल. हे सगळं लिखाण मी वाचलंय, त्याच्यामुळे तुम्हाला वाचायची गरज नाही, पण तरीही क्रॉस चेक करण्यासाठी तुम्ही वाचू शकता. या पुस्तकाची सुरुवात, याचे इंडेक्स काय आहे बघा. ही आहेत चॅप्टरची नावं. पहिलं चॅप्टर आहे लीग की मांगे क्या है, लीगला काय पाहिजे आहे. दुसरं आहे राष्ट्र का अपने घर के लिए आवाहन. त्याच्यानंतर हे सगळं वाचून घ्या पॉज करून. आणि या पुस्तकामध्ये थोडक्यात बाबासाहेबांनी पाकिस्तानची निर्मिती खरंच झाली पाहिजे का, ती जर व्हायची असेल तर निर्णय कोण घेईल, ती जर व्हायची नसेल तर पर्याय काय आहे, दोन देश एकत्र राहू शकतात का आणि राहिले तर त्यांनी काय करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टींची चर्चा आलेली आहे. थोडक्यात डिटेलमध्ये पाहूया. तर या पुस्तकामध्ये पहिला चॅप्टर आहे तो म्हणजे what does the league demand. League म्हणजेच मुस्लिम लीगला काय पाहिजे आहे. तर 28 मार्च 1940ला मुस्लिम लीगचं लाहोर अधिवेशन झालं होतं. या अधिवेशनामध्ये मुस्लिम लीगने एक डिक्लेरेशन पास केलं, रिझोल्युशन पास केलं. या रिझोल्युशनमध्ये मुस्लिम लीगने स्वतंत्र राज्याची मागणी केलेली आहे, स्वतंत्र राष्ट्राची मागणी केलेली आहे, इंडिपेंडंट स्टेट. म्हणजे लीग असं म्हणत होतं की जे मुस्लिम प्रांत आहेत त्यांचा एक वेगळा देश व्हावा आणि बाकीचा जो काही हिंदू बहुल भाग आहे त्याचा एक वेगळा देश व्हावा.
ह्या चॅप्टरमध्ये बाबासाहेबांनी अजून एका गोष्टीची चर्चा केली आहे, ती म्हणजे पाकिस्तान या कल्पनेचा जनक कोण आहे. बाबासाहेब म्हणतात पाकिस्तान मुवमेंटचा जनक आहे Mister Rahmat Ali. Mister Rahmat Ali BA LLB founded Pakistan movement. Pakistan movement म्हणून मुवमेंट त्यांनी सुरू केली in 1933. He divided India into two, Pakistan and Hindustan. Bharat आणि हिंदुस्तान आणि पाकिस्तान अशी दोन देशांमध्ये विभागणीची मांडणी रहमत अलींनी केली आहे असं या पुस्तकात बाबासाहेब चर्चा करताना दिसतात. म्हणजे जे लोक म्हणतात ना ते पाकिस्तानचे जनक गांधीजी आहे, त्याच्यावर पण त्याच्यावर तर लक्षात आलंच या मुवमेंटचा जनक आहे रहमत अली. आणि गांधीजी पार्टिशनविषयी काय म्हणतो ते हे पण पहा, तुम्हीच वाचा. या पुस्तकाचा पेज नंबर 406वर बाबासाहेब लिहितात, Mister Gandhi first sought to avoid facing the issue by taking refuge in two things. He started by saying that to partition India is a moral wrong. काय म्हणतात बाबासाहेब? गांधी, मिस्टर गांधी म्हणायचे, to partition India is a moral wrong and a sin. भारताची फाळणी होणं हे चुकीचं आहे आणि हे पाप आहे. To which he will never be a party. आणि त्याच्यामध्ये ते कधीही सहभागी होणार नाही गांधीजी. यावर बाबासाहेब म्हणतात, this is strange argument. Babasaheb म्हणतात की हे असं म्हणणं स्ट्रेंज आहे, कारण परिस्थिती अशी झालेली आहे की त्या लोकांना वेगळं व्हायची अशी ती मागणी करताय आणि गांधीजी म्हणतायत की हे तर पाप आहे, हे सीन आहे, हे चुकीचं आहे, मी याच्यामध्ये भागच घेणार नाही आहेत. वाचा आणि भाजपवाल्यांना हे पान पाठवा, पुस्तकच पाठवून द्या. आता ह्या पुस्तकामध्ये पुढे बाबासाहेबांनी चर्चा केलेली आहे a nation calling for home. Islam किंवा हे जे काही मुस्लिम लोक आहे त्यांना त्यांचं स्वतंत्र राष्ट्र हवं होतं, मागणी करताना दिसतात की ते मग ते त्यांचे आर्ग्युमेंट काय आहे हे बाबासाहेब सांगतात की त्यांना म्हणायचं होतं की आमचा कसा धर्म वेगळा आहे, आमचे रूल्स वेगळे आहे, रिच्युअल्स वेगळे आहेत, त्याच्यामुळे आम्हाला वेगळा देश हवा आहे. आता याच्यामध्ये बाबासाहेबांनी मग भारतामध्ये किंवा या सगळ्या प्रांतामध्ये जे मुस्लिम आक्रमक आले होते, मोहम्मद घुरी असेल, मोहम्मद बिन कासिम असेल, अब्दाली असेल, या सगळ्यांची चर्चा केलेली आहे. त्यांनी कसं शोषण केलं या देशावर, काय पद्धतीने त्यांनी जुलूम केलेला आहे याची चर्चा केलेली आहे बाबासाहेबांनी. त्याच्यानंतर बाबासाहेब हे म्हणतात पुढे की असं बिलकुलच नाही आहे की हे दोन देश किंवा हे दोन धर्मातले लोक एकत्र राहू शकत नाही. ते म्हणतात नाही नाही, हे लोक एकत्रही राहू शकतात. मुस्लिमांची काही वेगळी भाषा नाही आहे. महाराष्ट्रामधले मुस्लिम हे मराठी सदृश बोलतात, बंगालमधले मुस्लिम हे बंगाली बोलतात, पंजाबमधले मुस्लिम हे पंजाबी बोलतात. तर बाबासाहेब म्हणतात त्यांची भाषा एक आहे, यांची रेससुद्धा एक आहे. ते म्हणतात त्यांचे वंशज, त्यांचा जर का DNA check केला ना तर ते सगळे एकाच रेसचे दिसतात. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये एकरूपता आहे. याच्यानंतर ते सांगतात की सेंचुरीज म्हणजे शतकानुशतकं या देशामध्ये हे दोन धर्मातले लोक राहत आहेत आणि त्याच्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही की ही भूमी कुठल्या तरी एकाच धर्माची आहे. बघा याच्यामध्ये ते काय म्हणतात, it is not exclusive the land of Hindus nor it is exclusively a land of Mohammedan. Bharat ही भूमी फक्त हिंदूंचीच असंही नाही आहे, भारत ही भूमी फक्त मोहम्मदियन म्हणजे मुस्लिम लोकांचीच आहे असंही बिलकुल नाही आहे, हे याच्यात म्हणतायत. पुढे ते लोक एकत्र कसे राहू शकतात, 1935चा कायदा आल्याच्या नंतर हे लोक एकत्र राहिलेले आहे, हिंदू मुस्लिम एकत्र राहिले, गुण्यागोविंदाने राहिले, प्रेमाने राहिले, हेही ते सांगतात. त्यानंतर बाबासाहेबांना असं वाटतं की जर का खूपच अशक्य वाटत असेल, खूपच अवघड वाटत असेल तर आपण एक काम करूया की आपण तिथल्या लोकांचं लोकमत विचारात घेऊया. याच्यासाठी बाबासाहेबांनी एक प्लॅन तयार केला होता. ह्या जो इथे तुम्हाला पेज दिसतोय, त्यांनी डायरेक्ट तिथे लिहिलेलं आहे की आपण एक काम करूया, आपण जनमत घेऊया. आणि त्यांनी बघा तिथे खाली तुम्हाला दिसत असेल 2 नंबरमध्ये त्यांनी 2 प्रश्न तयार केले होते. ते म्हणतात की मुस्लिम लोकांना आपण हे 2 प्रश्न देऊया. काय की are you in favour of separation, separation तुम्हाला हवं आहे का? दुसरा प्रश्न विचारू, are you against separation? त्याचे येस नो मध्ये उत्तरं द्यायची आहेत. त्याच्यानंतर ते म्हणतात की जे मुस्लिम नाहीत त्या भागातले त्यांना पण असेच प्रश्न विचारूया की स्वतंत्र राष्ट्र हवा आहे का नको आहे. त्यावर म्हणजे थोडक्यात बाबासाहेबांनी हा सगळा निर्णय लोकांवर सोडलेला होता. त्यांचं म्हणणं होतं की आपण हे लोकांनाच विचारलं पाहिजे, कोणाची मेजॉरिटी येते, काय वाटतंय, तिथले लोक म्हणत असतील की नाही वेगळा झालाच पाहिजे तर मग आपल्याला तसं करावं लागेल, बाउंड्री कमिशन नेमावं लागेल असं ते म्हणतात. पण लोकांना तसं नको असेल तर त्याच्यावर काय उपाय करता येईल हेही ते म्हणतात. बाबासाहेब हेही म्हणतात की असं काही गरजेचं नाही की वेगळाच देश झाला पाहिजे, एक काम करूया, ज्यांना वाटते वेगळा पाकिस्तान व्हावा त्यांनी 10 वर्ष भारतासोबत एकत्र राहून पाहूया, युनायटेड गव्हर्नमेंट. ते म्हणतात आपण एकच संविधान बनवू, 10 वर्ष पाकिस्तान भारतासोबत राहून पाहिल, या पेजवर तुम्हाला इथे दिसतंय. आणि 10 वर्षामध्ये इथल्या हिंदू लोकांना, आता भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून भारताचे जे काही पंतप्रधान सगळे हिंदूच राहिलेले आहेत की नाही नेहरूंपासून, तर बाबासाहेब म्हणतात की हिंदूंना पण एक चान्स मिळेल की ते मुस्लिमांचा विश्वास संपादन करू शकतील की नाही. 10 वर्ष त्यांनी राहून पाहावं पाकिस्ताननी, आणि जर का या मुस्लिम बहुल भागातल्या लोकांना असं वाटत असेल की नाही नाही हे लोक आमच्यावर अन्यायच करतायत, आम्हाला वेगळंच व्हायचं आहे, तर बाबासाहेब म्हणतात 10 वर्षानंतर वेगळं होता येईल. दुसराही ऑप्शन ते ठेवतात, ते म्हणतात की जर का यांना वेगळं व्हायचंच आहे तर ठीक आहे, आता होऊ द्यावं, पण हे परमनंट समजू नये. 10 वर्ष त्यांनी वेगळं राहून पाहावं आणि 10 वर्षानंतर जर ते कंटाळले त्या सगळ्या मुस्लिम राजला, कट्टर सगळे ते धार्मिक याला, तर आपण त्यांना ऑप्शन ओपन ठेवूया की ते भारतामध्ये परत येतील. हे पान बघा काय म्हणतात, मी कुठलंही रिजिड आर्ग्युमेंट देत नाही आहेत. जर का तिकडच्या लोकांना काही काळानंतर असं वाटलं नाही नाही आम्हाला भारतात राहायचं आहे, भारतात परत यायचं आहे, किंवा इथल्या लोकांना वाटलं नाही आम्हाला पाकिस्तानमध्ये जायचं आहे, तर आपण डोर ओपन ठेवूया. ते म्हणतात मी कुठलाही पक्का असा प्लॅन देत नाही, आपण हे ओपन ठेवूया. इतके मोकळे आणि लिबरल थॉट्स ते तिथे मांडत आहेत. आणि आज त्यांचा वापर करणारे भाजपचे लोक म्हणतात की बाबासाहेबांनी असंच म्हणून ठेवलं, तसंच म्हणून ठेवलं. निदान हे वाचून तरी त्यांचे डोळे उघडतील. पेज नंबर 400 वर ते म्हणतात, पाकिस्तान का मामला आत्मनिर्णय का होने के कारण लोगों के इच्छाओं द्वारा तय किया जाना चाहिए. थोडक्यात लोकांची इच्छा याच्यावरच ठरेल की हे काय करायला पाहिजे. बरं, ते म्हणतात की समजा मुस्लिमांना पाकिस्तानच हवा आहे तर ठीक आहे, पाकिस्तान समजा बनला बाउंड्री कमिशन झाल्याच्या नंतर, तर ते म्हणतात की म्हणजे उरलेला देश हा हिंदू राष्ट्र होईल का? त्यावरही ते म्हणतात पेज नंबर 358 वर नाही नाही, ते म्हणतात त्याला उपाय हिंदू राज हा बिलकुल नाही आहे. ते म्हणतात if Hindu Raj does become a fact it will no doubt be the greatest calamity for this country. जर हिंदू राज झालं, हिंदू राष्ट्र आलं तर या देशासाठी तो खूप मोठा कॅलॅमिटी असेल, आपत्ती असेल. आणि ती आपत्ती काय आहे मला असं वाटतं आपण इतके वर्ष अनुभवतो आहे, गेल्या 10 वर्षापासून जे काय चाललेलं आहे आणि आता ते वाढलेलं आहे. सगळ्या मार्जिनलाइज्ड कम्युनिटीकडे दुर्लक्ष आहे, फक्त टॉप 1% श्रीमंत लोकांकडे लक्ष आहे. तर ते म्हणतात Hindu Raj must be prevented at any cost. डोळे उघडा, झूम करून करून वाचा. हे हिंदू राष्ट्र आपण काहीही करून थांबवलं पाहिजे. आज तेच भाजपचे लोक ज्यांना हिंदू राज आणायचं आहे म्हणतात ते बाबासाहेबांचा वापर करतात. याला म्हणतात इन्सल्ट करणे. ज्या माणसाचं स्पिरिट काय आहे हेच यांना कळलेलं नाही आहे. अजून संपलं नाही, पुढे देते. त्याच्यात ते उदाहरणं देतात. ते म्हणतात की बरं, ते हे म्हणत नाही की भारत आणि पाकिस्तान वेगळाच व्हायला पाहिजे, एकत्रही राहू शकतात. त्यांनी मग जगभरातल्या इतर देशांची उदाहरणं दिली. स्वित्झर्लंड, फ्रान्स, इटली या देशामध्ये सुद्धा अनेक छोटे छोटे वेगवेगळ्या एथनिसिटीचे ग्रुप आहेत, पण तरीही ते एकत्र राहत आहेत. ते म्हणतात की जर का तुम्हाला वेगवेगळ्या एथनिसिटीचे लोक एकत्र राहायचे असतील तर उपाय आहे की कुठल्याही सांप्रदायिक आधारावर कुठलाही पक्ष नाही निर्माण झाला पाहिजे. धर्म किंवा जातीच्या नावाचा कुठलाही पक्ष नाही निर्माण झाला पाहिजे. जर असा निर्माण झाला तर देशाचे तुकडे होतात. हे बाबासाहेबांचं इथं स्पष्टीकरण आहे. इथं त्यांचं जे काही आहे ते सगळं ॲनालिसिस आपल्याला दिसतंय. म्हणून ते म्हणतात की सांप्रदायिक आधारावर कुठलाही पक्ष तयार करू नका. आणि हिंदू मुसलमान युनिटीसाठी काय करायला पाहिजे तर त्याच्यावरही ते उपाय सांगतात की हिंदू आणि मुसलमानांनी एकत्र येऊन पक्ष तयार करायला पाहिजे, हा उपाय आहे. जर तुम्ही एक देश म्हणून राहिले ना तर एक देश आणि पक्का देश आणि प्रगती करणारा देश म्हणून पुढे जायचं असेल तर मग सगळ्या कम्युनिटींनी एकत्र येऊन पक्ष स्थापन करायला पाहिजे आणि तसे पक्ष हेच या देशाला पुढे नेतील असं या तुम्हाला इथे दिसत असेल. संयुक्त पार्टी तयार करायला पाहिजे असं हे याच पानावर म्हणत आहेत. म्हणजे थोडक्यात आपल्याला कळलं की मुस्लिम लीग ही होती जिनी पाकिस्तान स्वतंत्र पाहिजे अशी मागणी केली. याच मुस्लिम लीगसोबत हिंदू महासभा तेव्हा गव्हर्नमेंट स्थापन करत होती. याच मुस्लिम लीगसोबत हिंदू महासभा होती. म्हणजे हिंदू महासभासुद्धा या सेपरेट, हिंदू महासभा म्हणजे सावरकर यांच्या अंडर येणारी ही सभा, म्हणजे हिंदू महासभेचा या स्वतंत्र राज्याला पाठिंबा होता आणि तेच लोक आज आपल्याला उलटं सांगतायत. पाकिस्तानची मागणी कोणी केलेली आहे? रहमत अली, पाकिस्तान मुवमेंट चालवलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला कळलं गांधीजी हे फाळणीला पाप मानत होते असं बाबासाहेब म्हणतायत. याच्यामध्ये आपल्याला कळलं हिंदू राज येणं हे कुठल्याही हालतीत नको आहे. आणि काही लोक म्हणतील की हां मग सगळ्या शेवटी काय म्हटलं तर हे या पुस्तकाचं शेवटचं पान आहे. याच्यावर काय म्हणतायत ते, I cannot say that mine is the best. हे माझंच म्हणणं सगळ्यात बेस्ट आहे असं बिलकुल माझं म्हणणं नाही आहे. ते म्हणतात परंतु भारताला स्वतंत्र व्हायचं असेल तर कुठला तरी एक निर्णय घ्यावा लागणार आहे. I know that there will be no freedom for India without an answer. म्हणजे हा जो प्रश्न तयार झाला आहे की पाकिस्तान व्हायला पाहिजे, नाही व्हायला पाहिजे, तुकडे व्हायला पाहिजे, नाही व्हायला पाहिजे, याच्यावर लोकमत घ्या आणि कुठला तरी एक निर्णय घ्या. जेव्हा हा निर्णय घेतला जाईल की हा नाही, भारत एक राहील किंवा भारताचे तुकडे होतील, तरच हे राष्ट्र, ही लँड जी आहे ती स्वतंत्र होऊ शकते असं ते म्हणतात. It must be decisive, it must be prompt and it must be satisfactory to the parties concerned. हे दोन्ही पक्षांना, या सगळ्या पक्षांना सॅटिस्फॅक्शन देईल, समाधान करेल अशा प्रकारचा निर्णय असायला पाहिजे असं या पुस्तकाचं लास्ट पेज आहे. म्हणजे थोडक्यात आपल्याला कळतंय की बाबासाहेब काय म्हणत होते. ते ना हिंदू विरोधी होते ना मुस्लिम विरोधी होते. आयुष्यभर त्यांनी हिंदू धर्मामध्ये झालेला त्रास मांडला, पण याचा अर्थ एखादा माणूस हिंदू धर्मात जन्माला आला म्हणून त्यांना डिस्कार्ड करणं असं त्यांनी कधीच शिकवलं नाही. आणि मुस्लिम धर्माच्याही विरोधात नव्हते. मुस्लिम राज्यकर्त्यांनी कसं दमन केलं, काय प्रकारे त्यांनी इथे वाईट गोष्टी केल्या हेही सांगितलं. पण शेवटी हिंदू आणि मुसलमान युनिटीसाठी काय करता येईल, युनिटी का राहू शकते याचीही चर्चा या सबंध पुस्तकात केलेली आहे. त्यामुळे कधीही कुणालाही वाचताना असे एखादी वाक्य, एखादी ओळ घेऊन हे करायची नसते.
त्या माणसानी अख्खं आयुष्य या देशामध्ये काय नीट राहावं म्हणून काय करायला पाहिजे हे याच्यासाठी घालवलेलं आहे. त्याचा वापर करणारे हे जे लोक आहेत हे खरं तर खूप मोठा इन्सल्ट करत असतात या व्यक्तीचा. हे पुस्तक मी वाचलं, तुम्ही पण वाचा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. थांबते. Thank you so much.